कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल शहर पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एका महिलेच्या खुनाचा गुंतागुंतीचा तपास उलगडण्यात पनवेल शहर पोलिसांच्या सर्व महिला पथकाला यश आलेले आहे. कुंडेवहाळ येथील संगीता म्हात्रे या पंचावन्न वर्षीय महिलेचा गळा आवळून खून करण्यात आला होता. त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिनेही चोरीला गेले होते. या घटनेनंतर कोणताही ठोस पुरावा किंवा सीसीटीव्ही फुटेज नसतानाही आरोपीचा शोध घेणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञा मुंडे, सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे आणि पोलीस शिपाई विशाल दुधे यांच्या टीमने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास केला. जवळपास तीस नागरिकांची चौकशी करून आणि तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेऊन त्यांनी मोहम्मद समीर अल्लाउद्दीन अन्सारी या तेवीस वर्षीय आरोपीला अटक केली. आरोपीने मयत महिलेला चाळीस हजार रुपये उसने दिले होते, ते परत न मिळाल्याच्या रागातून त्याने हा खून केल्याचं तपासात समोर आलेलं आहे. कोणताही धागादोरा नसतानाही महिला पोलिसांच्या चिकाटी आणि तपास कौशल्यामुळे हा गंभीर गुन्हा उघडकीस आला आहे. महिला तपास अधिकाऱ्यांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी कुंडेवहाळ गावामध्ये एका महिलेचा खून करण्यात आलेला आहे अशा प्रकारची बातमी प्राप्त झाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब व मी स्वतः सदर घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही पहिल्यापासूनच महिला अधिकारी आणि महिला तपासी अंमलदार यांना याबाबत मोटिवेट केलं होतं की याच्यामध्ये लीड घेण्याबाबत तपासामध्ये. तर त्याप्रमाणे महिला अधिकारी व तपासी अंमलदार यांनी या गुन्ह्यामध्ये लीड घेऊन आमच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा हा दोन दिवसामध्ये उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी समीर अन्सारी वय तेवीस वर्ष हा मयत महिलेच्या घराच्या जवळच राहतो. या आरोपीने मयत महिलेस चाळीस हजार रुपये उसने दिले होते आणि वारंवार मागणी करून देखील सुद्धा मयत महिला त्याचे पैसे परत देत नव्हती. त्यामुळे आणि त्याचबरोबर या आरोपीचं डेअरीचं दुकान आहे, त्या दुकानावरती देखील त्याला डेअरीचे प्रॉडक्ट्स विकत घ्यायचे होते. त्याचबरोबर त्याची घरीसुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक चालू होती. तर हे सर्व त्या आरोपीच्या डोक्यात होतं आणि दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हा आरोपी सदर महिलेस पैसे मागण्यासाठी तिच्या घरी गेला. सदर महिलेने उसने पैसे त्याला परत दिले नाही व काही दिवसात देते अशा पद्धतीचं त्याला तिने सांगितलं होतं, परंतु त्याला ते काही आवडलं नाही आणि उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. सदर गुन्ह्याचा तपास हा आमचे महिला पोलीस अधिकारी सपोनी प्रज्ञा मुंडे, सपोनी सार सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे व महिला अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा सुरुवातीपासूनच तपास केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून, विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला पोलीस तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.